निवडणूक आता फक्त म्हणजे दोन दिवस शिल्लक आहेत, म्हणजे दोन दिवसानंतर विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान होऊ घातलेलं आहे. माझी आपल्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एवढी तिथल्या मतदारांना विनंती आहे की खूप डोळसपणे आपण मतदान करावं. पंधरा वर्षात आपल्याकडे आरोग्याचा प्रश्न सुटलेला नाही, आजही गोव्यावर आपल्याला अवलंबून राहावं लागतं. पंधरा वर्षात एकही नोकरीचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला नाही, आपल्याला गोव्यावर आणि मोठ्या शहरांवर अवलंबून राहावं लागतं. पर्यटनाच्या माध्यमातून ह्या विधानसभेमध्ये आज कुठलीच गोष्ट या ठिकाणी आमदारांनी या ठिकाणी केलेली नाही, आपल्याला गोव्यावर अवलंबून राहावं लागतं. आज इतकी चांगली किनारपट्टी आपली असताना सुद्धा तिकडचा विकास, Vengurla चा विकास साधा Malvan च्या विकासा एवढाही त्या ठिकाणी झालेला नाही. याचा विचार गांभीर्याने आपण या ठिकाणी करावा लागेल. तसंच आंबोली, चौकूळ, गिळे हा प्रश्न कोणी भिजत ठेवलाय? नारायण राणे साहेब जे महसूल मंत्री होते त्यावेळी खऱ्या अर्थाने या प्रश्नावर महाराष्ट्र शासन शहरात त्यावेळी आलं. दीपक केसरने पंधरा वर्षात काय केलं नाही, त्याची चिडीतून हे मतदान या ठिकाणी व्हायला पाहिजे, चीड लोकांना निर्माण व्हायला पाहिजे. आज वनसंज्ञेचा प्रश्न आहे, वनसंज्ञेचा प्रश्न कधी निर्माण झाला? एकोणीसशे नव्याण्णवला हेच विजयकुमार गौतम होते, त्याच काळात हा प्रश्न निर्माण झाला आणि आजही त्याच्यावर जो पाठपुरावा पाहिजे होता तो केला गेला नाही. मी आज या ठिकाणी ठरवलंय की जसं आरोग्याचा प्रश्न आहे त्याच्यावर मार्ग काढायचा. मी जसं ठरवलं की बा आघाडी एम I D C आहे त्याच्यावर मार्ग काढायचा. मी ठरवलं की पर्यटनाच्या माध्यमातून जसं गोव्यात विकास झाला आहे, जसा Malvan ला काही प्रमाणात सुरू आहे तसा विकास करायचा. मी या ठिकाणी ठरवलं बा आंबोली, चौकूळ, गिळेचा प्रश्न या ठिकाणी लोकांना इतका त्रास आहे की शेतकऱ्यांना कुठली कर्ज मिळत नाही, आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ह्या भागाचा विकास करायचा आहे. आज तिराईसारखं मोठं धरण आहे, लोकांना दरवेळी फसवून नाही चालत, आणि म्हणून याचा विचार करायचा आहे. मतदान करताना या सगळ्या गोष्टीचा विचार ह्यासाठी करायचा आहे. या विधानसभेतले आपले दोन प्रश्न प्रामुख्याने आहेत. एअरपोर्ट सुरू होताना आपण सगळ्यांनी बघितलं की एअरपोर्टला श्रेयवादाचं कसं किनारपट्टी होती, किनार होती. प्रश्नावर आपल्याला मात करायची सगळ्या सगळ्यांना बरोबर घेऊन. आणि त्याहीपेक्षा पुढे शेतकऱ्यांचा काजूबीचा जो प्रश्न आहे, हमीभावाचा प्रश्न आहे, आज शेतकऱ्यांना जंगली जनावरांचा त्रास आहे, तो प्रश्न सोडवायचा आहे. मच्छीमारांचे अनेक प्रश्न आहेत, मच्छीमारांना विकास करायचा आहे. आणि म्हणून सगळे प्रश्न घेऊन विधानसभेमध्ये आपल्याला ठिकाणी जायचं. आज ही निवडणूक येतोय एवढी थोडी दहशतीखाली निवडणूक होते. आमचे नेते रोज आम्हाला धमक्या देत सुटलेले, कोणाचा हात तोडणार, कोणाचे पाय तोडणार, तू इथला जिल्हा सोडून जा वगैरे वगैरे. आता सगळ्यात धोका मला आहे. एक मत हा धोका दूर करू शकतो, सगळ्यात धोका. आणि याचं कारण की ज्या पद्धतीने पूर्वी ज्या धमक्या दिल्या गेलेल्या आहेत, ह्या धमक्या सगळ्यांनी ओळखल्या. यापूर्वी मला पण धमक्या आल्या. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार इथल्या जनतेने या ठिकाणी करायला पाहिजे. आज एवढ्या धमक्या देताना जरा सुद्धा विचार केला जात नाही. याच्यापूर्वी सुद्धा माझ्या मुलावर दोनदा या ठिकाणी अटॅक झाला, दोनदा. एकदा दादरला त्याची केस पण या दोन चार दिवसात आता उभी राहते. त्याच्यात आरोपी कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यापूर्वी कॉलेजमध्ये असताना सुद्धा ह्याच लोकांनी त्याच्यावर अटॅक केलेला आहे. आणि म्हणून ही सगळी पार्श्वभूमी आपण बघितल्यानंतर आम्ही सगळी मंडळी आपण या ठिकाणी जर दहशतवाद मोडायचा असला तर आपल्याला या ठिकाणी पाऊल उचलावं लागेल. माझ्या इथल्या मी ज्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षात काम करतो त्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती, आज काय इकडे भारतीय जनता पक्षाची कमळ निशाणी नाही, आज इकडे तुम्हाला तुमचा उमेदवार नाही, मी तुमच्यावर इतक्या तुमच्या सुखदुःखात तुमच्या बरोबर राहील. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी माझ्या बरोबर राहावं. तुमचं एक मत जे असेल ते कदाचित माझा जीव वाचू शकेल.
आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आज उद्या या सगळ्या या धमक्या आणि या सगळ्या गोष्टीतून कुठल्या दिशेलाही जाणार आहे हे मलाही माहिती नाही. मी तुमच्या सगळ्यांच्या जीवावर ही निवडणूक लढवतो आणि तुम्ही यापूर्वी सुद्धा केसरकरांना पंधरा वर्ष काय केलं नाही म्हणून तुम्हीच बोंब मारत होता. आपण सर्वजण बोंब मारत होतो, आपल्या पार्टीचे बोंब मारत होतो. आज जरी युती ती इलेक्शन असली तरी कालच्या लोकसभेला अशी युतीमधून बऱ्याच सीट लढवल्या गेल्या, पण त्या कशा गेल्या याचा विचार करा. आणि आज जर समजा आपल्याच पार्टीतल्या जे नव्याने आलेल्या लोकांकडून जर धमक्या येत असल्या माझ्या उद्योग व्यवसायावर, माझ्या उद्योग व्यवसायात सुद्धा ह्याच Kankvali त माझे उद्योग असताना तिथेच ते उद्योग बंद करण्याचे कोणी प्रयत्न केले होते. आज वैयक्तिकरित्या मी कधीही बोललो नाही, पण वैयक्तिकरित्या आयुष्यातनं उठवण्याचे प्रकार, राजकारणातून संपवण्याचे प्रकार हे अलीकडच्या काळात आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार तुमचं एक मत उत्तर देऊ शकतो. आज माझ्यावर पाळी आली, बऱ्याच कार्यकर्त्यांना धमक्या आल्या, ह्यापूर्वी अनेकांना धमक्या आल्या, केसरकरांचा प्रश्न विसरला. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा जर आपल्याला वेळीच बदला घ्यायचा असेल तर एक मत तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून मार्ग आणि पर्याय काढून देऊ शकतो. आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, पार्टी जरी वेगळी असली तरी ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतली. एक का असं बघा की Kudal Malvan मध्ये राणेसाहेब तर मुख्यमंत्रीचे उमेदवार पण पडू शकतात.